नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सर स्वागत. बघूयात कांद्याचे खरे आणि ताजे बाजारभाव. हिंगणामध्ये 1 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 1700 तर जास्तीत जास्त सुद्धा 1700 रुपये मार्केट आहे. मार्केटचे बाजारभाव सध्या जे आहे 2000च्या दरम्यान आहे. काही ठिकाणी जे आहे बाजारभाव फक्त 1400 ते 1500 रुपयेसुद्धा आहे. एक दोन वाहनाला बाजारभाव जे आहेत थोडे चांगले पाहायला मिळत आहे. नंतर 17मध्ये जास्तीत जास्त 1500 तर कमीत कमी 1000 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये या ठिकाणी नक्कीच थोडी थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र तरीसुद्धा बाजारभाव 4000 रुपये प्रति क्विंटल झालेच पाहिजे. मुंबईमध्ये मग सरासरी 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट आहे. बाजारभाव एकंदरीत जर स्थिती बघितली तर 1300 ते 1800पर्यंत बाजारभाव मुंबईमध्ये आहे. अकोलामध्ये जास्तीत जास्त 1600, सरासरी 1000 रुपये मार्केट आहे. याबद्दल सर्वांनी जे अवश्य नोंद घ्यावी. नंतर जालनामध्ये जास्तीत जास्त 2150 बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव एक दोन वाकलांना 2150 मिळाले आहेत. मात्र सरासरी बाजारभाव 1000 ते 1500 रुपयाच्या दरम्यानच आहे. कोल्हापूरमध्ये जास्तीत जास्त 1700 रुपये. धन्यवाद.